प्रभू श्रीरामाचं बालरूप रामलल्लाच्या स्वागतासाठी अयोध्यानगरी सज्ज झाली आहे बावीस जानेवारी रोजी होणाऱ्या प्राणप्रतिष्ठेपूर्वी आज रामलल्लाची मूर्ती राम, राम मंदिरातील गाभाऱ्यात विराजमान केली जाणार आहे सुमारे दीडशे ते दोनशे किलो वजनाची ही मूर्ती क्रेनच्या सहाय्यानं राम मंदिर परिसरात आणण्यात आली अयोध्येतील राम मंदिरात प्राणप्रतिष्ठेच्या महाविधींना सुरुवात झाली असून आज तिसऱ्या दिवशी सुद्धा विधी सुरू राहणार आहेत याच विधींचा एक भाग म्हणून श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र संस्थेच्या सदस्य आणि निर्मोही आखाड्याचे महंत दीनेंद्र दास आणि पंडित सुनील दास यांनी काल श्रीराम मंदिरातल्या गाभाऱ्याची पूजा केली तर महंत अनिल मिश्रा यांनी शरयू घाटावर पूजा अर्चना केली आणि नऊ महिलांनी शरयू नदी ते अयोध्या मंदिरापर्यंत कलश जलयात्रा काढली दरम्यान अयोध्येत राम मंदिराबाबत सुरू असलेल्या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर सुरक्षा व्यवस्थेत वाढ करण्यात आली आहे। उत्तर प्रदेशच्या दहशतवादविरोधी पथकातल्या जवानांना अयोध्येतल्या मुख्याच्या ठिकाणी तैनात करण्यात आलं आहे